नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण जाणार आहोत चिखलदऱ्याला. परंतु त्याआधी मला तुम्हा सर्वांना सांगायचे आहे की याआधी मी गजानन महाराजांच्या जीर्णोद्धार झालेल्या नवीन मंदिराचा जो व्हिडिओ टाकला होता त्याला तुम्ही सर्वांनी खूप छान प्रतिसाद दिला, खूप सपोर्ट केला. त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार मानते. असाच सपोर्ट पुढेही करत राहा. आणि ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्यासाठी मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत थंड हवेचं ठिकाण आणि विदर्भाचं नंदनवन असणाऱ्या चिखलदऱ्याला. त्यासाठी आमचा परिवार सकाळी 5 वाजता शेगाव येथून निघाला, परंतु अंधार असल्याने सुरुवातीचं शूटिंग आम्ही घेतलं नाही. तर आता आपण आलेलो आहे चिखलदऱ्याच्या जवळपास. चिखलदरा अमरावती जिल्ह्यात आहे आणि आम्ही परतवाडा धामणगाव गढी या मार्गाने जात आहोत. जवळपास हा 27 किलोमीटरचा घाट आहे. नागमोडी रस्ते, मनमोहक आणि सुंदर वातावरण आहे. इथे जाताना सुरुवातीलाच हा सेल्फी पॉईंट आहे. इथे धबधबा आहे. धबधबा फार मोठा नाही, पण निसर्गरम्य वातावरण असल्याने इथे फोटो काढण्यात आणि पाण्यात पाय ठेवण्यात खूप मज्जा येते. अतिशय नयनरम्य दृश्य आहे. हा आमचा परिवार आहे, फोटोशूट चालू आहे. आता इथून आपण पुढे जाऊया. जाताना तुम्ही घाट आणि आजूबाजूचं निसर्गरम्य दृश्य बघू शकता. रस्त्याने जाताना अनेक पॉईंट आहे. तर आता आपण जाणार आहोत भीमकुंड पॉईंटला. भीमकुंड हे चिखलदऱ्याच्या पूर्वेस 3 किलोमीटर अंतरावर आहे.
तर मित्रांनो, हा आहे भीमकुंड पॉईंट. याची पण एक कहाणी आहे. असे म्हणतात की या ठिकाणी पांडवांचे वास्तव्य होते आणि विराट राजाचा जो साळा होता कीचक, त्या कीचकाचा वध करून भीमानं त्याचा मृतदेह या डोहामध्ये म्हणजे या दरीमध्ये फेकला, म्हणून याला कीचकदरा म्हणतात. नंतर कीचक या शब्दाचा अपभ्रंश होऊन चिखलदरा हे नाव प्रचलित झाले. कीचकाचा वध केल्यानंतर आपले रक्तरंजित हात व शरीर स्वच्छ करण्याकरता भीमाने या कुंडामध्ये स्नान केले, म्हणून याला भीमकुंड असे म्हणतात. तर खूपच महत्त्वाचा पॉईंट आहे हा. इथे प्रत्येक पॉईंटवर माकडं आहेत, त्यामुळे फोटो काढताना सावधगिरी बाळगावी लागते, कारण ते आपल्या हातातला मोबाईल घेण्याचा प्रयत्न करतात. आता जाऊया पुढचा पॉईंट बघायला. निसर्ग सौंदर्य तुम्ही बघू शकता. हा आहे Devi point. हे मुलांना खेळण्यासाठीचं खूप छान ठिकाण आहे आणि विशेष म्हणजे हॉर्स रायडिंगसुद्धा करता येते. मोठ्यांना रायडिंगमध्ये मजा येते तर लहानांना त्यांच्या खेळण्यामध्ये. आमची फॅमिली तर इतकी एन्जॉय करत आहे की इथून कोणी जाण्याचे नावच घेत नाही. कुणी सायकल चालवत आहे तर कुणी रायडिंग करत आहे. आणि या निसर्गरम्य वातावरणात या सायकलवर बसून फिरण्याची तर खूपच मजा येते. इथे वर देवीचे मंदिर आहे, आता तिकडे जाऊया. खूपच नयनरम्य दृश्य आहे. इथून घाटाचं विहंगम दृश्य दिसतं. हे मंदिर पांडव काळातील आहे. पांडवांचा जो वनवास होता, म्हणजे पांडव जेव्हा अज्ञातवासात गेले तेव्हा शेवटचे एक वर्ष ते इथे होते.
मंदिरात जे पाणी पडत आहे ते चंद्रभागा नदीचं उगमस्थान आहे, परंतु सध्या आतमध्ये फोटो काढण्यास मनाई आहे. आता जाऊया पुढचा पॉईंट बघायला. तर मित्रांनो, हा आहे Boating point. हा आहे गाविलगड किल्ला. अगदी वैभवशाली बांधकाम असलेला हा बलदंड किल्ला आहे. विदर्भाचं भूषणच म्हणावं लागेल. इंग्रजांच्या काळापासूनचा हा किल्ला आहे. तर आता आम्ही इथून निघालो आहे पंचबोल पॉईंट बघायला. तर मित्रांनो, हा आहे पंचबोल पॉईंट. हा पॉईंट चिखलदऱ्याचं एक वैशिष्ट्य आहे, कारण याला इको पॉईंटसुद्धा म्हणतात. इथे 5 टेकड्या आहेत आणि आपण जर एकदा इथे मोठ्याने आवाज दिला तर तो आवाज इको होऊन 5 वेळा आपल्याला ऐकायला येतो, म्हणून याला पंचबोल पॉईंट असे म्हणतात. त्यामुळे सर्वजण इथे आले की मोठमोठ्याने आवाज देतात आणि खूप मजा घेतात.
तर मित्रांनो, हे होतं चिखलदरा. इथे अजून काही सुधारणा व्हायला पाहिजेत आणि 2-3 वर्षात त्या होणार आहेत. म्हणजे 2-3 वर्षानंतर चिखलदरा अजून खूप सुंदर होणार आहे. परंतु खरंच खूपच सुंदर घाट आणि निसर्गरम्य वातावरण आहे. अतिशय फ्रेश हवा आहे. जंगल हा निसर्गाचा श्वास आहे आणि निसर्ग हा आपला प्राणवायू आहे. तेव्हा या प्रसन्न वातावरणाचा आनंद घेण्यासाठी तुम्ही सुद्धा एकदा चिखलदऱ्याला नक्की या. आणि आजचा व्लॉग आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.